आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली नगर तालुक्यातील शिराढोण तसेच श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी, भाणगाव आणि श्रीगोंदा शहरात भव्य रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमामध्ये नागरिक, कार्यकर्ते आणि तरुण मोठ्या संख्येनं सहभागी झाले. रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जपत सर्वांनी एक आदर्श निर्माण केला. यावेळी बोलताना आमदार विक्रम पाचपुते म्हणाले की हा नाविन्यपूर्ण उपक्रम आज फक्त श्रीगोंदा किंवा नगरमध्येच नाही तर संपूर्ण राज्यभर 1300 ठिकाणी एकाच दिवशी राबवण्यात आलाय. त्यामुळे राज्यामधील रक्तपेढ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती रक्तसाठा उपलब्ध होणार आहे आणि गरजू रुग्णांना याचा थेट लाभ होणार आहे. तसेच त्यांनी सर्वसामान्य नागरिकांना आणि कार्यकर्त्यांना आवाहन केलं की सामाजिक भान जपत प्रत्येकानं नियमित रक्तदान करावं. रक्तदान हेच श्रेष्ठ दान आहे, त्यामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो. यावेळी भाजप मंडल अध्यक्ष अजित काकडे यांनी म्हटलंय की वरिष्ठांच्या आदेशानं हा रक्तदानाचा स्तुत्य उपक्रम हाती घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमच्याकडनं वाढदिवसाच्या याच शुभेच्छा असतील. जास्तीत जास्त रक्तदान कसं होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. या रक्तदान शिबिरामुळे राज्यव्यापी सामाजिक उपक्रमामध्ये श्रीगोंदा आणि नगर तालुक्याचा मोठा सहभाग दिसून आलाय.
आज श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघामध्ये 4 ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदानाचे शिबिर ठेवलेले आहेत. यामध्ये सकाळी सुरुवात आपण बेलवंडी गावामध्ये केलेली आहे. आता बेलवंडीमध्ये रक्तदानाचं शिबिर हे सुरू झालं आहे. त्याचबरोबर श्रीगोंदा शहरात सुद्धा रक्तदानाचं शिबिर हे चालू झालेलं आहे आणि भानगाव गावामध्ये हे तिसरं रक्तदान शिबिर हे श्रीगोंदा तालुक्यातलं आहे आणि चौथं आपल्या मतदारसंघातलं हे नगर तालुक्यातलं जे 2 गट आहेत त्याचा एकत्रित शिराढोणला हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आणि प्रत्येक ठिकाणी रक्तदान करण्यासाठी सर्वसामान्य जनतेचा चांगला प्रतिसाद आहे आणि हा नाविन्यपूर्ण उपक्रम हा फक्त श्रीगोंदा तालुकाच नव्हे किंवा नगर तालुकाच नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये घेण्यात आलेला आहे. आणि हे इनिशिएटिव्हमधनं म्हणजे महाराष्ट्र स्तरावरती जवळजवळ 1300 मंडलामध्ये हे कार्यक्रम पार पडत आहेत. त्यामुळे मोठ्या संख्येने रक्तदानाचा आम्हाला अपेक्षा आहे की मोठा त्या ठिकाणी रक्ताचा साठा हा वाढेल आणि ह्या दिवसामध्ये रक्तदान जे रक्त जे कमी पडतं ह्या ज्या ब्लड बँक्सला आहेत की रक्तपेढ्यांना, याचा तुटवडा आम्ही भरून काढण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. ते आमचा प्रयत्न काय झालं, मध्येच आत्ता 2-3 मोठे रक्तदानाचे कार्यक्रम या तालुक्यामध्ये झालेले आहेत, त्यामुळे संध्याकाळपर्यंत अंदाज येईल, पण सरासरी प्रत्येक ठिकाणी 100 ते 150 बॅग्स जमा होतील असं आमची अपेक्षा आहे. संदेश हाच आहे की आपण पुढे या, रक्तदान करा, कारण की शेवटी कसं असतं, दान केल्यानंतर जे काही पुण्य मिळतं आणि समाधान मिळतं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे या समाधानामध्ये पुण्यामध्ये आपण सहभागी व्हा. कळत न कळत आपल्यामुळे कोणाचा जर जीव वाचत असेल तर तो नक्कीच आपण पुढाकार घेतला पाहिजे. आमचा उद्दिष्ट आहे की या तालुक्यामध्ये आपल्याला एक 600 ते 700 बॅग संपूर्ण जमा झाल्या पाहिजेत. आता संध्याकाळपर्यंत अंदाज येऊन जाईल त्याचा.
देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांनी ज्या आम्हाला सूचना दिल्या त्यानुसार आम्ही हे प्रत्येक मंडलामध्ये रक्तदानाचं आम्ही शिबिर घेतलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आमचे जे नेतृत्व करतात देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांना रक्तदानाच्या माध्यमातून खऱ्या शुभेच्छा देण्याचं काम आम्ही ठरवलं होतं करायचं आणि आज त्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम घेतला. तालुक्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते साहेब उपस्थित राहिले, आमचे सगळे कार्यकर्ते आणि सगळे नेते इथे उपस्थित राहिले, त्यांचेही आम्ही आभार मानलेला आहे. आणि त्या माध्यमातून बरेच तरुण इथे जमलेत आणि ते रक्तदान करणार आहेत. आमचं ह्या पूर्ण मंडळाच्या वतीने 200च्या ज्यापेक्षा जास्त रक्ताच्या बॅग उपलब्ध करून द्यायचे आमचा संकल्प आहे आणि त्यानुसार आम्ही हे प्रयत्न करत आहोत. आणि या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि रक्तदानाच्या माध्यमातून खरा त्यांना शुभेच्छा पोहोचतील याच्यासाठी 100% प्रयत्न करणार आहोत आम्ही.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.